पालघर तालुक्यातील माकुणसार ग्रामपंचायत हद्दीतील करसोंडा डोंगरीपाडा येथील 40 वर्षीय आदिवासी महिला विजया रमेश भुरकुड यांचा मृत्यू कांता हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान झाला. या मृत्यूला संबंधित डॉक्टर जबाबदार असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला असून त्यांनी डॉक्टरवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवला आहे. मृत महिलेचे पती रमेश दत्तू भुरकुड (वय 41 वर्ष) यांनी सांगितले की, त्यांच्या पत्नीच्या पोटात दुखत असल्यामुळे ते सोमवारी तिला तपासणीसाठी कांता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासणीनंतर तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले व 50,000 रुपये जमा करण्याची मागणी केली. पैशांची अडचण असल्यामुळे त्यांनी थोडा वेळ मागितला. त्यानंतर मंगळवारी महिलेच्या गर्भाशयाचे ऑपरेशन करण्यात आले. मात्र गुरुवारी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पती व नातेवाईकांनी असा आरोप केला आहे की, उपचारात गंभीर हलगर्जीपणा करण्यात आला. एवढेच नव्हे तर ऑपरेशन थिएटरपासून आयसीयूपर्यंत नेण्यासाठी केवळ 10 पावलांच्या अंतरासाठी रुग्णवाहिका चालकाने त्यांच्याकडून २,000 रुपये आकारले. आधीच आर्थिक अडचणीत असलेल्या आदिवासी कुटुंबावर हा मोठा आर्थिक बोजा टाकण्यात आला. नातेवाईकांनी संबंधित डॉक्टर व हॉस्पिटल प्रशासनाविरोधात चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे.
त्या लोकांनीच पाठवलं.
ते लोकांनी ॲम्ब्युलन्स बोलवली. ॲम्ब्युलन्स बोलवली तर ते आम्हाला गुजरात, तिकडे गुजरातला सेलवासला न्यायला सांगतात.
हां.
ती बॉडी आमची ऑफ झाली. आणि मी सरांना डायरेक्ट बोललो का सर बघा, बॉडी ऑफ झालेली आहे आणि तुम्ही नुसती ते ऑक्सिजन लावून आम्हाला बॉडी तिकडे न्यायला सांगतात.
सिल्वासला?
हा, सेलवासला. आणि तिकडे पण बोलतात, अर्धे रस्त्याला गेली नाही, ऑफ झाली तर आम्ही जिम्मेदार नाही.
तो कोण डॉक्टर बोलला?
हां, डॉक्टर. तर मी त्यांना सरळ सांगितलं का बघा, बॉडी ऑफ झालेली आहे तुमच्यासमोर, त्यांच्यासमोरच बोललो.
कोण, डॉक्टर चौहान?
हां, डॉक्टरलाच बोललो का बॉडी ऑफ झालेली आहे आणि तुम्ही तिकडे आम्हाला न्यायला होता. तर मग असं करा का ऑफ झाली, मग सांगते झिरो पॉईंटवर आली, सांगते झिरो आले, सांगते झिरो, तर सांगते ऑफ झाली. तर मग तो काय बोलला, बस सांगते मी बोलवतो आणि सरकारी मेडिकल नेऊन पोस्टमॉर्टम करायला लागली.